नमस्कार. इंदूने सर्वांसमोर श्रीकलाचा खरा चेहरा आणलेला असतो, त्यामुळे शकुंतलाबाईंना खूपच राग आलेला असतो. शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बोलतात, आपलंच चुकलं, आपण नको त्या माणसांवरती विश्वास ठेवला आणि आपल्या मुलाच्या आयुष्याची वाट तर लावलीच, पण खरं सांगायला गेलं तर आज इंदूवरती सुद्धा आपण अविश्वासच दाखवलेला. असं का वागलो आपण? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, ते सर्व जाऊ देत, एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला गोपाला त्या मुलीपासून वाचवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर काही ना काहीतरी पावलं उचलावीच लागतील, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मी माझ्या गोपाला काहीही होऊ देणार नाही आणि जर का तिने तसा काही प्रयत्न केला तर मात्र मी तिला सोडणार नाही. तेवढ्यात इंदू बोलते, काकू तू नको काळजी करूस, खरं सांगू का शकुंतला काकू, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, मी सगळं काही व्यवस्थित करेन, तुम्ही फक्त माझ्या सोबत असा, मी सगळं निभावून नेईन. तेव्हा शकुंतला काकू आणि व्यंकू महाराज इंदू समोर हात जोडतात. इंदूला म्हणतात, इंदू खरंच खरंच आम्हाला माफ कर इंदू, आमचं चुकलं इंदू, आम्ही असं वागायला नको होतं, जे काही आम्ही वागलो ना ते खूपच चुकीचं वागलो. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज, शकुंतला काकू, तुम्ही काहीही चुकीचं वागला नाहीत आणि खरं सांगू का, तुमचं वागणं अजिबात चुकीचं नाही आहे. मला तुमच्या वागण्याचं वाईट वाटलंच नाही, पण शकुंतला काकू काहीही करून त्या श्रीकलाला तुम्ही डोक्यावर बसवलंय आणि ती श्रीकला कशी आहे तुम्हाला तर माहितीच आहे. तेव्हा लगेच शकुंतला काकू म्हणतात, तू काळजी करू नकोस इंदू, त्या श्रीकलाचा कसा पत्ता कट करते ना ते आता बघ. इकडे गोपाळ झोपलेला असतो, त्यावेळेला श्रीकला गोपाळच्या जवळ जात असते. तेवढ्यात शकुंतलाबाई तिथे येतात आणि श्रीकलाचा हात गच्च पकडून तिला बाहेर आणतात. तेव्हा व्यंकू महाराज, अधोक्षज, मोठ्या बाई सगळेजण बाहेरच बसलेले असतात. तेव्हा लगेच शकुंतलाबाई श्रीकलाला म्हणतात, श्रीकला मी तुला शेवटचं सांगते, हवं तर तुझ्यासाठी शेवटची वॉर्निंग असं समज. तेव्हा श्रीकला बोलते, आई काय झालं, तुम्ही माझ्यावरती चिडला आहात का? आई माझं काही चुकलं आहे का, मला सांगा. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, तुझं काही चुकलं? अगं तुझं भरपूर काही चुकलं, पण तुला मात्र याची जाणीवच नाही आहे. खरं सांगायचं तर तुझंच चुकतंय हे तुला कळतच नाही आहे. मला खरं तर याच गोष्टीचं वाईट वाटतं, तुझ्यासारख्या मुलीवरती आम्ही विश्वास ठेवला आणि तू मात्र विश्वासघात केलास आणि आता मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही.
खरं सांगायला गेलं तर श्रीकला, तू माझ्या गोपाळच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही. तेव्हा श्रीकला बोलते, आई असं काय करताय तुम्ही? अहो आई, मी गोपाळशिवाय नाही राहू शकत. गोपाळ माझा श्वास आहे, माझा जीव की प्राण आहे आणि तुम्ही मला त्याच्यापासूनच लांब करताय. आई प्लीज असं नका ना करू. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला मला तुझी सावलीसुद्धा त्याच्यावरती पडलेली नको आहे. प्लीज श्रीकला प्लीज, हवं तर हात जोडते, पाया पडते, पण माझ्या गोपाळच्या जवळ जाऊ नकोस. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, आई तुमची इच्छा आहे ना तर मग मी नाही जात, तुम्ही नका काळजी करू. आई तुम्ही कशाला उगाच स्वतःला त्रास करून घेताय, मी अजिबात कोणाच्याही जवळ जाणार नाही, झालं तर मग तुम्ही चिंताच करू नका. तेव्हा मात्र शकुंतलाबाई श्रीकलाला परत एकदा म्हणतात, श्रीकला एकच लक्षात ठेवायचं, गोपाळपासून लांब राहायचं. आणि त्या तिथून निघून गेलेल्या असतात. तेव्हा लगेच श्रीकला व्यंकू महाराजांजवळ जाते आणि व्यंकू महाराजांना बोलते, बाबा बाबा हे सर्व काय चालू आहे, आई माझ्याशी असं तुटक का वागतायत? तेव्हा व्यंकू व्यंकू महाराज म्हणतात, काय ना श्रीकला, तुझं नशीबच ते आहे, त्याला मी काहीच करू शकत नाही. श्रीकला, शकूने तुला प्रेम प्रेम दिलं, खरं सांगायचं तर तिने तुला तिची मुलगी मानलं, पण तू काय दिलंस? विश्वासघात. श्रीकला, शकू काहीही सहन करेल, पण गोपाळच्या बाबतीत जर का काही झालं ना तर मात्र ती ही गोष्ट सहन करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. आणि खरं सांगू का श्रीकला, तू कधीच आमच्या आयुष्यात लुडबुड करू नकोस अशी माझी सुद्धा इच्छा आहे, तू या घरातून जावंस. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच वाईट वाटत असतं. शेवटी व्यंकू महाराज सुद्धा तिथून जातात आणि त्याच वेळेला इंदू श्रीकलाच्या जवळ येते आणि श्रीकलाला म्हणते, बघितलं श्रीकला, तुला आता वाटत असेल कदाचित की तू योग्य वागतेस, पण तूच विचार कर श्रीकला, तू काय योग्य वागलीस ते. श्रीकला, आम्ही तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, माझ्या नादाला लागू नकोस, नाहीतर नको ते होऊन बसेल. पण तुला मात्र माझ्या नादाला लागायचंच होतं, घ्यायचं होतं ना स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलास ना, आता बस बोंबलत. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, इंद्रायणी सोडणार नाही मी तुला, तू माझ्या आयुष्यामध्ये लुडबुड केलीस ना, आता बघ तुझी कशी वाट लावते ती. तेव्हा इंदू बोलते, तुला काय करायचंय ते कर, मी अजिबात तुला घाबरत नाही.
आणि इंदू तिथून निघून गेलेली असते.
आणि श्रीकला मात्र तिथेच उभी असते. शेवटी श्रीकला मोठ्याने बोलते, इंदू सोडत नाही मी तुला. आणि ती रत्नाकडे येते.
ती रत्नाला बोलते, रत्ना रत्ना हे काय चाललंय, सगळेच डाव आपले उलटे पडत चाललेत, अगं आपला काहीच उपयोग होत नाहीये रत्ना, विचार कर. तेव्हा लगेच रत्ना बोलते, त्यात काय विचार करायचा, मी तुला सांगितलं होतं. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, ते काही नाही, मला काही करून त्या दिग्रसकरांना उद्ध्वस्त करायचं आहे आणि त्यासाठी तू काहीतरी करावंस अशी माझी इच्छा आहे. तेव्हा रत्ना बोलते, तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही आहे. काय ना, तुला आणि तुझ्या बापाला ते सोपं वाटत असेल, पण एक नक्की, कितीही काही झालं तरी त्या दिग्रसकरांना उद्ध्वस्त करणं एवढं सोपं नाही, कारण त्यांच्या घरात इंद्रायणी आहे आणि जिच्या डोक्यावर विठ्ठलाचा हात आहे. तेव्हा श्रीकला बोलते, काय चाललंय सारखं र-, इंद्रायणी इंद्रायणी इंद्रायणी, बस करा ना ते. आणि मला खरंच त्या इंद्रायणीचा कंटाळा आला, काय ते तिचं कौतुक, अरे घरात पण तिचंच कौतुक ऐकायचं, बाहेर पण तिचंच कौतुक. तेव्हा रत्ना बोलते, कौतुक करण्यासारखीच आहे ती. श्रीकला बोलते, रत्ना माझ्यासमोर तिचं कौतुक नाही आहे करायचं, मी आधीच सांगते. रत्ना एक लक्षात ठेवायचं, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. तेव्हा रत्ना बोलते, श्रीकला मलाच तुझं कळत नाही काय करावं ते. श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा या गोष्टी आपण नाही करू शकत, आणि प्लीज शांत राहा जरा. एकदा जर का आपल्या बाजूनी वेळ आली की आपला दिवस उजाडणारच, तू गप्प बसशील का? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला गप्प बसायचं नाही आहे, मला काय तो एकदाचा निर्णय घ्यायचाच आहे. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे शकुंतलाबाई गोपाळजवळ बसलेले असतात. गोपाळला जाग येते. गोपाळ म्हणतो, मावशी मावशी अगं तू काय करतेस इथे आणि श्रीकला कुठे आहे? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला श्रीकला गेली असेल तिच्या कामानिमित्त बाहेर, आणि नको त्या गोष्टीचे विचार नको ना करूस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, शकू अगं तो बरोबर बोलतोय, त्याला सुद्धा हौस असणारच ना त्याची बायको कुठे आहे ऐकण्याची.
तेव्हा लगेच
शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग गोपाळ प्लीज या नको त्या चौकशा करू नकोस, गोपाळ प्लीज माझा विचार कर. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, अगं मावशी हो, पण तू असं का बोलतेस ते तरी मला सांग. मावशी प्लीज मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ जरा शांत हो आणि जरा आराम कर. तेवढ्यात तिथे इंदू आलेली असते आणि इंदू बोलते, गोपाळ, ज्या गोष्टीपासून तुला लांब राहायला पाहिजे ना त्याच गोष्टीपासून खरं सांगायचं तर तुला लांब केलेलं आहे आणि तू प्लीज आता हा विचार नको करूस. तुझी आई जो विचार तुझ्यासाठी करेल तोच योग्य असेल ना. तेव्हा गोपाळ खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, मावशी सांग मला श्रीकला कुठे आहे? तेवढ्या श्रीकला तिथे येते आणि श्रीकलाला बघता क्षणी गोपाळ म्हणतो, श्रीकला अगं कुठे गेली होतीस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अरे मी एका कामानिमित्त बाहेर गेले होते, माझं खूप महत्त्वाचं काम होतं, बाकी काही नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला तुला ऐकायला नव्हतं आलं का मगाशी? तुला शेवटचं सांगते श्रीकला, माझ्या मुलापासून लांब राहायचं. आणि गोपाळ, तुझं जर का माझ्यावरती प्रेम असेल, जरा तरी तू मला मान देत असशील तर तू या मुलीसोबत अजिबात कोणतेच संबंध ठेवणार नाहीस. तेव्हा गोपाळ बोलतो, काय चाललंय मावशी तुझं? अगं लग्नाची बायको आहे ती माझी आणि तू असं का वागतेस? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ तुला सांगितलंय ना तेवढं ऐक, बाकी मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ शकुंतला काकू काय सांगताय ते नीट ऐक आणि त्यांचं जर का ऐकलंस ना तर बरं होईल, नको त्या गोष्टींचा विचार करूच नकोस. तेव्हा मात्र गोपाळ श्रीकलाला बोलतो, श्रीकला सॉरी, पण मी माझ्या आईचाच विचार करणार, कारण ती जे माझ्यासाठी ठरवेल ते योग्यच असेल आणि या सर्व गोष्टींसाठी मी मावशीला नाही दुखावू शकत. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अगदी बरोबर आहे गोपाळ तुझं, तू मावशींना दुखवलंच नाही पाहिजेस आणि त्यासाठी मी तुला कधीच सांगणार नाही. तेव्हा मात्र गोपाळ शकुंतलाबाईंना बोलतो, बघितलंस मावशी, तू श्रीकलाबद्दल काय विचार करतेस ते मला नाही कळत, पण आता मात्र एकच गोष्ट सांगेल, जे काय आहे त्या गोष्टीचा विचार कर, कारण तुझ्या या वागण्यामुळे सगळ्याच गोष्टी हातातून निसटतायत. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, निसटत नाहीये तर मी सावरण्याचा प्रयत्न करते. गोपाळ, ज्या गोष्टीमध्ये तू अजून अडकलाच नाहीस त्या गोष्टीमध्ये मला तुला अडकवायचं नाही आणि मला तुला अडकवण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. आता मात्र गोपाळ तू तुझा विचार करावा एवढीच माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र शकुंतलाबाईंना खूपच राग आलेला असतो. शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, गोपाळ अरे जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा, अरे का असं वागतोस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मी काही चुकीचं वागत नाही, तुम्ही उगाचच श्रीकलावरती रागवू ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, आम्ही उगाचच श्रीकलावरती रागवलोय असं तुला वाटतंय गोपाळ? अरे जर का असं तुला वाटत असेल तर आमच्यासारखे कम नशिबी आम्हीच. गोपाळ असा विचार सुद्धा आमच्या मनात नाही आहे रे. अरे जरा तरी विचार करून वागत जा गोपाळ. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मला कसलाच विचार करायचा नाही आणि मला हा विचार करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आहे, प्लीज ह्या सर्व गोष्टी बंद करा. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ काहीच हरकत नाही, तुझी इच्छा नाही ना श्रीकलाबद्दल काही ऐकून घ्यायची, मग तर झालं. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज श्रीकलाजवळ जातात आणि श्रीकलाला म्हणतात, मला नाही माहिती तू चांगली आहेस की वाईट आहेस, पण मी एकच सांगेन तुला, दिग्रजकरांसारखं कुटुंब, गोपाळसारखा नवरा, इंदूसारखी जाव मिळाले तुला, तर तू नशिबाने स्वतःला या घरात कसं नांदता येईल ते बघलं बघायला पाहिजे होतीस, पण तुला मात्र ते जमलंच नाही. तू असं का वागलीस, बोल ना, का वागलीस असं? तेव्हा लगेच ना मोठ्याने श्रीकला बोलते, मी असं काही केलेलं नाही बाबा, उगाचच माझ्यावरती आरोप करण्यात येतात, बाबा प्लीज माझ्या बाजूने उभे राहा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मला तुझ्या बाजूने उभं राहायची इच्छाच नाही आहे श्रीकला, कालच मी तुझ्या अगदी नतमस्तक झालो, तुला मी म्हटलो की आजन्म विसरणार नाही असं असं सुख दिलंयस तू मला, पण तू आज मात्र दुःखसुद्धा दिलंस जे मी आजन्म विसरूच शकत नाही. श्रीकला, तू माझ्या मुलाला मारण्याचा प्रयत्न केलास आणि तिथेच सगळं संपलं. श्रीकला, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, नाही ना इच्छा, मग संपलं सर्व, आता तर मला बोलावंसच वाटत नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची बोलतीच बंद झालेली असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, जाऊ देत, सोडून दे विषय, आणि तसंही श्रीकला तुझ्याकडून काय अपेक्षा करणार, तुला जे करायचंय ते तू करणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शकुंतलाबाईंनी गो गोपाळपासून लांब राहायची श्रीकलाला ताकीद तर दिले, पण श्रीकला गोपाळपासून लांब राहील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.